जर एखादी हत्तीन तीस वर्ष कोणत्याही त्रासाविना जर माणसात राहत असेल तर ती कैद नसते, तर ते एक नातं असतं प्रेम, विश्वास आणि संस्कृतीचं. जर एवढा साधा मुद्दा जर न्यायालयाच्या लक्षात येत नसेल तर मित्रांनो खरंच ही खूप विचार करण्याची गोष्ट आहे. तुम्हाला कळालंच असेल मी कोणाबद्दल बोलते. आपली नांदणीची लाडकी महादेवी उर्फ माधुरी, तिला परवा काही क्षुल्लक कारणावरून वनतारामध्ये हलवण्यात आलं. मला कुठेतरी असं वाटलं की माणुसकी पैशापुढे हरत चालली, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, ही पेटा जी संस्था आहे त्यांना माझी एक विनंती आहे, रस्त्यावर दररोज हजारो संख्या हजारोच्या संख्येनं गाई, वासरं, कुत्री प्लॅस्टिक खाऊन मरताना दिसतात. निर्दयीपणे कत्तलखान्यात जनावरं कापली जातात, तेव्हा ही संस्था कुठं असते? का तुम्हाला फक्त आमची माधुरी दिसते? का कत्तलखान्यांपर्यंत जायची तुमची हिंमत नाही, तेवढं तुमच्यात दम, फक्त तुम्हाला आमची माधुरीच दिसते का? ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे मित्रांनो. आणि ह्या गोष्टीसाठी आपण एकत्र यायला लागते आणि आपली माधुरी आपण आपल्यात परत आणायला लागत्या. ह्या गोष्टीसाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, लक्ष देऊन, आणि तुमच्या जवळच्या आसपासच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा, कारण आपली माधुरी जर परत यावी असं वाटत असेल तर भावना आपण आता एकत्रित यायला लागते आणि हीच ती वेळ आहे. जंगल तोडून स्वतःचे उद्योगधंदे उभारायचं आणि दिखाऊपणा करायसाठी प्राणी संग्रहालय बांधायचं हे प्रेम नाही, हा निव्वळ पैशा पोटीचा स्वार्थी दिखाऊपणा आहे. ही गोष्ट मित्रांनो शंभर टक्के खरी आहे. सामान्य माणसाच्या आस्था भावना पायदळी तुडवल्या जात आहेत भावांनो पैशापुढं. प्राणी असो वा निसर्ग, सगळ्यांचा सौदा होतोय आणि ही गोष्ट कुठेतरी जाऊन थांबायला पाहिजे मित्रांनो. आणि ह्या गोष्टीचा आपणच विचार करायला लागतोय आणि आपणच निर्णय घेऊन आपली माधुरी आपल्यात परत आणायला लागते. महादेवी उर्फ माधुरी ही फक्त हत्ती नव्हती, तर तो संपूर्ण नांदणी गावच्या भावनांचा एक पूल होती. मनाशी देवत्वाची जोडलेली एक नाळ होती आमची माधुरी. तिला मठापासून आणि नांदणी गावापासून दूर करणे म्हणजे माणसाच्या आणि प्राण्याच्या पवित्र बंधनावर घाला घालण्यासारखा आहे मित्रांनो. कारण आज संपूर्ण गाव रडतंय, प्रत्येक घरात आज माधुरीला माधुरीची आठवण काढली जाते. संपूर्ण मठ पोरका झालाय, संपूर्ण नांदणी गाव पोरका झाले, संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आज माधुरीसाठी लढतोय आणि माधुरीसाठी रडतोय. आणि आपणही या लढ्यात सामील व्हायला लाग सामील व्हायला लागते आणि आपणही आपली माधुरी परत आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतं. हे नातं फक्त मठापुरतं आणि गावापुरतं स मर्यादित नव्हतं, ते आपल्या संस्कृतीचे एक प्रतिबिंब होतं मित्रांनो. आणि आपली संस्कृती, आपली माणुसकीची नाळ घट्ट जर करायची असेल तर ह्या गोष्टीसाठी आपण लढा लागते आणि आपली माधुरी आपल्याला परत आणायला लागते. फक्त ह्या गोष्टीसाठी मी आज व्हिडिओ बनवत होतो. काय चुकलं असेल तर माफ करा आणि जर आपली माधुरी आपल्याला परत यावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. एवढंच मला बोलायचं होतं, कारण आपली माधुरी आपल्याला परत पाहिजे. आमची माधुरी आम्हाला परत द्या एवढीच सरकारला माझी विनंती आहे आणि आमची माधुरी आम्ही मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. धन्यवाद.